महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पुण्यातील चेहरा वसंत मोरे यांनी काल पक्षाला सोडचिठ्ठी दिली. पुण्यातील मनसेमधील अंतर्गत राजकारणाला कंटाळून आपण राजीनामा देत असल्याचं वसंत मोरे यांनी सांगितलं. आपल्याला डावललं जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. आपली पुढील राजकीय भूमिका काय असेल याबाबत दोन ते तीन दिवसात कळवणार असल्याचं देखील वसंत मोरे यांनी सांगितलं. मात्र वसंत मोरे यांनी लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं म्हटलं आहे. मात्र ते कोणत्या पक्षातून लढवणार की अपक्ष निवडणूक लढवणार याबाबत कोणतीही स्पष्टता नाही. त्यामुळे वसंत मोरे नेमकं काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. वसंत मोरे यांनी काही दिवसांपूर्वी sharad pawar यांची भेट घेतली होती. त्यामुळे वसंत मोरे rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाटेवर आहेत का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मात्र वसंत मोरे sharad pawar गटात का जातील यावर एक नजर टाकूया. बारामती मतदारसंघासाठी sharad pawar यांनी नेत्यांच्या जुळवाजुळवीची तयारी सुरू केली आहे. त्यात रणनीतीचा भाग म्हणून वसंत मोरे यांचा sharad pawar गटाला फायदा होऊ शकतो. खडकवासला पुणे शहराचा काही भाग हा बारामती लोकसभा मतदारसंघात येतो. मनसेमध्ये असताना वसंत मोरे यांच्यावर खडकवासलामध्ये मोर्चे बांधणीची जबाबदारी होती. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना वसंत मोरे यांची मोठी मदत मिळू शकते. कारण मागील दोन निवडणुकांमध्ये खडकवासला मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना हवं तसं मतदान झालं नव्हतं. तिथे वसंत मोरे यांचा फायदा सुप्रिया सुळे यांना होऊ शकतो. लोकसभा निवडणुकीतील मदतीच्या बदल्यात विधानसभा निवडणुकीसाठी वसंत मोरे यांना उमेदवारी देण्याचा शब्द sharad pawar गटाकडून दिला जाऊ शकतो. rashtrawadi काँग्रेस sharad pawar गटाने देखील वसंत मोरे यांचे स्वागत करू असं म्हटलं आहे. काही दिवसांपूर्वी वसंत मोरे आणि sharad pawar यांच्या भेटीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा होती. त्यामुळे ही भेट आणि वसंत मोरे यांचा राजकीय निर्णय यांचा काही संबंध आहे का, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल.